Kolhapur ही शौकीनांची नगरी आहे. इथल्या अनेक शौकीनांकडं जुन्या पुराण्या दुर्मिळ वस्तू हमखास सापडतात. वर्षानुवर्ष आणि पिढ्यानपिढ्या त्यांनी या वस्तू असोत किंवा वाहनं यांची उत्तम निगा राखली आहे. अशा दुर्मिळ आणि किमती वाहनांचं प्रदर्शन कोल्हापुरातील महावीर कॉलेजच्या प्रांगणात भरले. 1948पासून ते 1992 या कालावधीतील दुर्मिळ दुचाकी, चारचाकी वाहनं या प्रदर्शनात पाहण्यासाठी उपलब्ध आहेत. कोल्हापुरात जुन्या पुराण्या आणि दुर्मिळ वाहनांचे अनेक शौकीन आहेत. जुन्या काळातील वाहनांचे स्पेअर पार्ट आजच्या काळात उपलब्ध होत नसतानाही वाहन शौकीनांनी देश परदेशातून स्पेअर पार्ट्स मागवून किंवा प्रसंगी असे स्पेअर पार्ट्स तयार करून आपली वाहनं आजही सुस्थितीत ठेवलेली आहेत. त्यांचं योग्य प्रकारे जतन केलं आहे. अशा दुर्मिळ वाहनांचं प्रदर्शन काही दिवसांपूर्वी कोल्हापुरातील बिंदू चौकात पार पडलं होतं. प्रजासत्ताक दिनानिमित्त 26 जानेवारीला दुर्मिळ वाहनांची रॅली काढण्यात आली होती. या व्हिंटेज रॅलीतून महावीर महाविद्यालयात ॲटोमेनिया 2025 हे प्रदर्शन सलग दुसऱ्या वर्षी भरवण्यात आले. 10 फेब्रुवारीपर्यंत प्रदर्शन सुरू राहणार आहे. या प्रदर्शनात 1948 ते 1992 सालापर्यंतची अनेक दुर्मिळ दुचाकी आणि चारचाकी वाहनं पाहण्यासाठी उपलब्ध आहेत. त्यामध्ये सायकलपासून Bullet, Lakshmi, Lambretta scooter, Bajaj Vespa कंपनीच्या स्कूटर्स, BMW, Norton अशा विविध कंपनींच्या bullets, Premier Padmini, Ambassador, antique jeep अशी दुर्मिळ चारचाकी वाहनं पाहण्यासाठी ठेवलेली आहेत. भारतात असणाऱ्या दोनपैकी एक BMW car कोल्हापुरात आहे. या गाडीचा सुद्धा या प्रदर्शनात समावेश आहे. विविध कंपन्यांच्या दुर्मिळ दुचाकी आणि चारचाकी वाहनांचा या ॲटोमेनिया प्रदर्शनात समावेश आहे. Kolhapur विंटेज ओनर्स क्लबचे अध्यक्ष विक्रम जाधव, उपाध्यक्ष आसिफ पटेल, सदस्य कुलदीप जाधव, शंतनू जाधव, कैस मुजावर, जुबेर अत्तार, रवी पाटील, वसीम रंगरेज यांच्या प्रयत्नातून हे प्रदर्शन भरवण्यात आलंय.